माझं नाव विठ्ठल माधव आहे. मी मुंबई उपनगर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचा सेक्रेटरी आहे. मागची बरीच वर्ष आम्ही मुंबई मुंबई बुद्धिबळ संघटनेमध्ये उपनगरात बऱ्याच असंख्य टुर्नामेंट केलेले आहेत. माझ्या स्वतःच्या नावावरती तेरा मुंबई मेयर कप आहेत, त्याच्याशिवाय कॉमनवेल्थ आहे, Asian sub junior Asian junior chess championship आहे. मी स्वतः इंटरनॅशनल आर्बिटर आहे आणि नॅशनल इन्स्ट्रक्टर आहे. तर आमच्याकडे आम्ही बराच वेळा असा प्रयत्न करतो की ज्या पण सिलेक्शन्स होतील टुर्नामेंट, ज्या निवड चाचणीच्या स्पर्धा होतील, त्या सगळ्या स्पर्धा क्लासिकल पद्धतीने, म्हणजे कमीत कमी त्यांना एक तास मिळावा खेळण्यासाठी, अशा पद्धतीने घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. आता बऱ्याच वेळा असं झालं की पालकांना सगळ्या वेळी लवकरात लवकर त्यांना बऱ्याच वेळा असं वाटतं की जायचं असतं, आपण अर्धा दिवस जायचं, स्पर्धा खेळायची आणि बाहेर निघायचं, पण ते चुकीचं आहे.
game संपून घरी
तर त्या त्यामध्ये मुलांना जो पेशन्स हवा तो मिळत नाही. बऱ्याच वेळा मला असं वाटतं की पालकांकडेच पेशन्स नाही, त्याच्यामुळे मुलांकडे येत नाही तो. पण मी बऱ्याच वेळा जिथे माझं पर्सनल इंटरॅक्शन होतं पालकांशी, तेव्हा मी त्यांना सांगतो की तुमच्याकडे पेशन्स असेल तर तो मुलाकडे येईल. आणि हा बुद्धिबळ हा संयमाचा खेळ आहे. जर तुम्ही संयम ठेवलात तर बोर्डवरती बरेच सारे बदल होऊ शकतात, पण तुम्हाला त्याच्यात संयम ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही बऱ्याच वेळा मुलांना सांगतो की तुम्ही जो game खेळता तो रेकॉर्डिंग करण्याची म्हणजे लिहिण्याची प्रॅक्टिस करा, नेहमीच करा. त्यात दोन फायदे होतील, तुम्ही थोडेसे स्लो व्हाल आणि तुमच्या ज्या काही चुका झाल्या असेल तर तुमच्या प्रशिक्षकाला दाखवून तुम्हाला त्याच्याकडनं मार्गदर्शन घेता येईल. याच्यामध्ये आमच्याकडे अजून बरेच उपक्रम आहेत. आम्ही अशाच अजून काही स्पर्धा म्हणजे क्लासिकल इव्हेंट ज्याला म्हणतो आपण, त्या घेण्याचा आमचा बराच प्रयत्न राहील.
पुढे त्याच्या भविष्यासाठी त्याचा उपयोग होईल.
आमच्याकडे आता सध्या तरी सबर्बन मुंबईमध्ये एक grandmaster आहे, जो नवीन grandmaster आहे, आणि काही अजून I am आणि एफ एमच्या मार्गावरती आहेत. तर आमचा असा विचार आहे की अजूनही बरेच लोक या सगळ्या गोष्टींचा फायदा घेऊन त्यांनी यशाची नवीन नवीन शिखरं सर करावीत, हाच आमचा उद्देश आहे या सगळ्या क्लासिकल इव्हेंट घेण्यामागे. प्रयत्न आमचा असाही चालू आहे की एखादी आंतरराष्ट्रीय स्पर्धा घ्यावी म्हणून इथे, जसं आमच्याकडे पूर्वी मुंबई महापौर चषक चालू होते, ते आम्ही बरीच वर्षे घेतली होती, जवळजवळ तेरा वर्षे घेतली होती. त्यामध्ये Venus chess academy आणि श्री रवींद्र डोंगरे सरांचा खूप मोठा वाटा होता. तशा स्पर्धा आम्ही परत पुन्हा सुरू करण्याच्या मार्गावरती आहोत. जर यश मिळालं तर तुम्हाला नक्की कळेल. धन्यवाद.
माझं नाव अतुल केंकरे. मी आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे आणि मुंबई सबर्बन डिस्ट्रिक्ट chess असोसिएशनचा मी खजिनदार आहे. तर दोन हजार नऊ आणि दोन हजार तेराला गोरेगावमध्ये आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा घेतल्या होत्या आणि त्यानंतर आमचं असोसिएशनचं काम अविरत चालू आहे. दोन हजार एक साली विश विश्वनाथन आनंद ज्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियन झाले त्या वर्षापासून भारतामध्ये एक मोठी बुद्धिबळाच्या खेळामध्ये क्रांती झाली आणि सगळे पालक आपल्या मुलांना chess आणि अभ्यास या दोन्ही गोष्टीमध्ये प्राधान्य देऊ आहे. त्याचबरोबरीने महाराष्ट्रामध्ये आज बारा grandmaster आहेत, आणखीन तामिळनाडूमध्ये एकोणतीस grandmaster आहेत. हा खेळ क्रिकेटच्या बाजूने जर आपण तुलना केली तर क्रिकेट पैशाच्या मानाने खूप पुढे गेलेलं आहे. त्या मानाने बुद्धिबळपटूंना तेवढं मानधन मिळत नाही आणि त्यासाठी शासनाने यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. क्रिकेट या खेळामुळे I P एलच्या मुळे फार या खेळाला प्राधान्य मिळालं आहे. त्याप्रकारे बुद्धिबळातही I P L league पुण्यामध्ये झाली होती, पण त्यामध्ये सातत्य आढळून येत नाही. तर ते सातत्य जर असेल तर या खेळालाही मोठी चालना मिळेल आणि बुद्धिबळपटूही चांगले आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. आज विराट कोहली या क्रिकेटरला एशियन पेंटसारख्या एका नावाजलेल्या रंगाच्या कंपनीकडनं चांगली स्पॉन्सरशिप मिळू शकते. त्याचप्रकारे जर बुद्धिबळपटूमध्ये गुकेश जो आता वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी खेळणार आहे त्याला जर मिळाली तर या बुद्धिबळ या खेळाला फार मोठी चालना मिळेल असं मला वाटते. पूर्वी फिल्मस्टार लोकांची एक क्रिकेटची match होत होती, त्यामुळे या क्रिकेटच्या खेळाला ग्लॅमर आला आहे. तसंच ते ग्लॅमर बुद्धिबळ खेळामध्ये आलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर त्यासाठी राजकारणी लोकांची एक स्पर्धा आणि फिल्मस्टार लोकांची एक स्पर्धा अशी जर केली तर या खेळाला एक ग्लॅमर पण येईल आणि एक राजाश्रय पण मिळेल आणि त्यामुळे या खेळाचं चांगल्या प्रकारे उन्नती होईल. आणि जे आता खेळाडू आहेत त्यांना चांगलं स्पॉन्सरशिप आणि स्कॉलरशिप ही मिळाली पाहिजे, कारण बरेचसे खेळाडू असे आहेत की भारतामध्ये स्पर्धा होत नसल्यामुळे विदेशामध्ये जावं लागतं, पण विदेशामध्ये जाण्याची तेवढी त्यांची आर्थिक परिस्थिती नसते. तर त्यासाठी कंपन्यांनी स्पॉन्सरशिप दिली पाहिजे आणि महाराष्ट्र शासनाने यासाठी थोडा पुढाकार घ्यावा अशी माझी इच्छा आहे. महाराष्ट्रामध्ये आणखीन ग्रॅ grandmaster तयार व्हावं, आपला एक बेस तयार झालेला आहे, पण ते आता बेसच्या शिखरावर जाण्यासाठी आपण सर्वांनी पालक, ॲडमिनिस्ट्रेशन आणि महाराष्ट्र शासन या सगळ्यांनी एकत्र मिळून काम केलं तर आपण जे खेळाडू आता तयार आहेत त्यांना आपण शिखरावरती पोचून grandmaster होऊ शकतील. म्हणजे जे आज महाराष्ट्र जिकडे शास व्यव व्य कृषीमध्ये पुढे आहे, नंतर बिझनेस क्षेत्रात पुढे आहे, तसंच त्याप्रकारे बुद्धिबळ क्षेत्रातही पुढे यावं आणि एक नंबर मिळवावा अशी माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी सर्व महाराष्ट्रातल्या सर्व प्रत्येक नागरिकांनी त्यांना हातभार लावावा.
नमस्ते, मी Prem Tukaram Pandit, international arbiter, Mumbai Suburban District Chess असोसिएशनचा committee members. मी आता स्पर्धेचा पंच म्हणून तुम्हाला माहिती दिले, पण वर्ल्ड chess फेडरेशनचं नॅशनल इन्स्ट्रक्टर म्हणून एक स्पर्धा असते, टायटल्स असतं, ते टायटल अशा स्पर्धकाला दिलं जातं. मी स्वतः एक इंटरनॅशनल रेटेड प्लेयर्स आहे आणि माझ्या अकॅडमीमध्ये किंवा मुंबईमध्ये असे अनेक नामवंत खेळाडू आहेत, त्यांनी आपला मुंबई सोडा जगामध्ये महाराष्ट्राचं नाव वर लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये विदित दे विदित गुजराती वरच्या लेवलपर्यंत पोचला आहे, इंडिया रँकिंग नंबर टूपर्यंत राहिला आहे. मला जेव्हा जेव्हा मुलांना घडवण्याचा चान्स मिळाला, इंटरनॅशनल आर्बिटर प्लस एक international player plus national instructor, national instruction हे टायटल अशा खेळाडूला दिलं जातं जो दोन हजारच्या रेटिंगपर्यंत शिकवू शकतात. तर दोन हजारच्या रेटिंगपर्यंत जे खेळाडू आहेत त्याच्यामध्ये मी विशेष उल्लेख करीन की आमच्या अकॅडमीमधून ओम मनीष कदम हा एक खेळाडू तयार झाला, धनश्री प्रेम पंडित, अजून एक बरेच खेळाडू झाले. अनेक लोकांची नावं घेऊन घेणं योग्य वाटत नाही मला, पण ह्या दोन खेळाडूंनी एशियनसाठी रिप्रेझेंट केलं आहे. धनश्रीने इंडियाला तीन वेळा रिप्रेझेंट केलं होतं, अंडर एट एशियन खेळली, अंडर ट्वेल्व चायना गेली, अंडर सिक्स्टीन नॅशनल एशियन्स खेळली आणि ओम कदमने तर झेंडा महाराष्ट्राचा स्टेट चॅम्पियनशिप मारून अंडर नाईन नॅशनलशिप मारून एशियनमध्ये सुद्धा चॅम्पियनशिप मारली. त्याचबरोबर धनश्री chess अकॅडमीबरोबर शिकता शिकता वरच्या लेवलला गेल्यानंतर नामांकित coach I M international master Sharad Tilak सकरांचं त्याला बहुमूल्य सहकार्य मिळालं. तर पुढच्या बरेच वर्ष त्यांच्या अंडर तो वर्ल्ड लेवलपर्यंत चांगलं प्रगती करतो आहे. जवळजवळ पन्नास ते शंभर रेटेड प्लेअर आम्ही बनव मी व्यक्तिशः बनवू शकलो ह्याचा आनंद आहे. तीस पस्तीस वर्ष ह्या खेळामध्ये आहे.
ह्या खेळामध्ये स्वतः आल्यानंतर भिलारे सर, डोंगरे साहेब, Rajabhau sir, Praful Zaveri sir, Vishwanath sir, Vitthal Madhav sir ह्या अनेक नामांकित इंटरनॅशनल आर्बिटर टायटल होल्डर लोकांनी मुंबईमध्ये खूप डेव्हलपमेंट केलेली आहे आणि त्यांच्या सहकार्याने नेच किंवा त्यांच्या अथक परिश्रमामुळेच मुंबईमध्ये अनेक नामांकित बुद्धिबळ खेळाडू तयार होत आहेत. ह्या लोकांचं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन्स आहे. आणि वरच्या लेवलला गेलं तर एम सी एमध्ये अभिजित कुंटे आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये डोंगरे साहेबांचं आणि अभिजित कुंटे, ज्याला दादा म्हटलं जातं, लहान मुलं प्रेमाने दादा म्हणतात आणि तेच नाव अनेक नामांकित असून एक रिस्पेक्टेबल पर्सन असलं असल्यामुळे त्यांना त्याच टोपण नावाने जास्त बोललं जातं. लहान लहान मुलं जो अंडर सेवन्टीनमध्ये डी म्हणजे म्हटलं तर अंडर सेवन्टीन त्यांच्यासाठी मोठी आहे, पण एक अनुभव मिळवण्यासाठी असे खेळाडू उतरत आहेत आणि मुंबईच्या खेळाडूंनी बऱ्यापैकी आपला होल्ड निर्माण केला आहे की मुंबईमध्ये अनेक नामवंत कोच आहेत, प्रवीण ठिपसेसारखे कोच आहेत, हां बालाजीसारखे कोच आहेत. त्यामुळे मुंबईच्या मुलांनी आघाडी घेतलेली आहे. तसेच बाकीचे आ आता कंडिशन अशी आहे की बाकीचे डिस्ट्रिक्टसुद्धा खूप वेल नोन झाले आहेत. पुणा, नागपूर, औरंगाबाद हे खेळाडूसुद्धा तोडीस तोड स्पर्धेमध्ये आपलं कौशल्य दाखवत आहेत. स्पर्धा म्हटल्यानंतर महाराष्ट्राला आम्ही हा एशियन खेळलो, कॉमनवेल्थ आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप ॲज अ पंचाच्या भूमिकेमधून खेळायचा महाराष्ट्र chess असोसिएशनच्या सहकार्याने आणि ऑल इंडिया chess फेडरेशनच्या सहकार्याने त्यांनी आम्हाला अपॉइंटमेंट दिल्यामुळे ह्या मोठमोठ्या स्पर्धेमध्ये अनेक नामवंत खेळाडूंचा खेळ जवळून बघता आलं. त्याच्यामध्ये डी गुरकेश असू शकतो जो आता वर्ल्ड चॅम्पियनशिप फायनल खेळतो आहे, प्रभू असू शकतो आणि वर्ल्ड चॅम्पियन आनंदसारखे जे नामांकित मेंटोर्स आहेत, विदित गुजरातीसारखे, हे सर्व खेळाडूंना पाहण्याचा योग लास्ट पस्तीस वर्षात आला आहे. आणि आज आपण तुम्ही मला इंटरव्ह्यू देण्यासाठी चेसबेस इंडियाने आणि आमचे मित्र यांनी जे सहकार्य केलं आहे त्याबद्दल परत एकदा चेसबेस इंडियासाठी धन्यवाद. चेसबेस इंडिया आज मुंबई, महाराष्ट्र, इंडिया नसून तर वर्ल्ड लेवलला खूप चांगलं काम करते. माझ्यातर्फे त्यांना बेस्ट विशेस. चेसमध्ये ही गोष्ट आयुष्यामध्ये अनेक खेळाडू कसं असतं माहिती आहे, लहानपणी शिकतात, पुढे त्यांच्या एज्युकेशन्समुळे बाकीचे गेम्स लांब जात आहेत. आणि ते गेम्स कसे असतात, जसं क्रिकेट, तुम्ही फुटबॉल घ्या आणि बरेच म्हणजे बॅडमिंटन घ्या, काही ठराविक वर्षानंतर कसं होतं की ते game जाऊन प्रॅक्टिस करायला तुम्हाला कोच आणि मैदान लागतं आणि त्यामुळे तो जरी नामांकित खेळाडू असेल तर काळाच्या ओघामुळे फिटनेस आणि उच्च दर्जाचा कोच न मिळाल्यामुळे तो मागे पडू शकतो. पण बुद्धिबळ हा असा एक खेळ आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं एज्युकेशन करते, तुम्हाला खूप त्याचं एकाग्रता, आनंदसारख्या आनंद सरांसारख्या नामांकित याने म्हटलं आहे की बुद्धिबळ हा खेळाचा नुसता अभ्यासाशी नाही तर तुम्ही मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या पोस्टमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर बघाल की लहान तीन साडेतीन वर्षाचा मुलगासुद्धा ज्या स्पर्धेत घेतो त्याच ह्याच्यामध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षाचा वयस्कर व्यक्तीसुद्धा आनंद घेऊ शकतो. बुद्धिबळ हा खेळ खेळल्यामुळे तुम्ही वयाचं बंधन राहत नाही, तुम्ही रिटायरमेंटनंतरसुद्धा खेळू शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही दर्जा वाढवत गेला तर तुम्हाला त्या लेवलचा कोच हा ऑनलाईनसुद्धा मिळू शकतो, ऑफलाईनसुद्धा मिळू शकतो. दोनशे छप्पन देशामध्ये हा खेळला जातो game. इंटरनेटच्या माध्यमातून आज खूप साईट्स आहेत, त्या माध्यमातून तुम्हाला काय करता येतं, स्वतःचा game इम्प्रूव्ह करू शकता. त्याच्यासाठी तुम्ही तुमचं नोकरी सोडावी लागत नाही. आणि ह्यामध्ये करोडो रुपयाची बक्षीसं आहेत. तुमच्यामध्ये फक्त गुणवत्ता पाहिजे, तुमच्यामध्ये त्या खेळामध्ये आनंद निर्माण करता आला पाहिजे आणि काय करता आलं पाहिजे, डिवोशन देता आलं. डिवोशन दिलं की बाकीच्या गोष्टी आपोआप घडतात. व्यक्ती सर्वांना व्हाईट आणि ब्लॅक खेळता येतं, ह्या दोनच मूव असतात. पण आनंद सर जेव्हा खेळतात, तुम्ही खेळता, मी खेळतो किंवा एखादा कोच खेळतो, त्याच्यामधला अभ्यास कमी पडल्यामुळे आपण मागे राहतो. आणि ह्याच्यामध्ये वयाची अट नसल्यामुळे काळाचं भान नाही, तुम्ही रात्री प्रिपरेशन करू शकता. अनेक सॉफ्टवेअर्स आहेत, सागर इंटरनॅशनल मास्टर्स आहेत, त्यांच्या कितीतरी साईट्स आहेत, त्यांच्या खूप सॉफ्टवेअर्स ते प्रोव्हाइड करतात. त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आपला स्वतःला हे करू शकता. सागर आज grandmaster होऊ शकले असते, इंटरनॅशनल मास्टर आहेत, पण त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने स्वतःला डेव्हलप करण्यापेक्षा त्यांनी इंडियाचं नाव वर करण्यासाठी ह्या चेसबेस इंडियामध्ये पॉप्युलर करण्यामध्ये स्वतःचं सॅक्रिफाय केलं आहे जी एम टायटल आणि अनेक खेळाडू घडवण्यासाठी. मी सागरला त्या वेळापासून ओळखतो आहे जेव्हा ते भांडूपमध्ये खेळायला यायचे बुद्धिबळ स्पर्धा. लहान सागर हा मधून त्यांचे कोच होते, ते त्याला घेऊन यायचे आणि काळाच्या ओघामध्ये बघता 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 मी त्यांना जी एम टुर्नामेंटमध्ये सुद्धा बघितलं, ते एका रूममध्ये बसून तासन तास प्रॅक्टिस करत होते. पण मला वाटतं की कदाचित ते grandmaster बनून एवढे पॉप्युलर नसते झाले जेवढे चेसबेस इंडियाच्या माध्यमातून त्यांनी अनेक खेळाडूंना निर्माण केल्यामुळे ते जगामध्ये एवढ्या मोठमोठ्या लोकांच्या इंटरव्ह्यूज घेतात ज्यांच्यापर्यंत सर्वसामान्य माणसं पोचू शकतात, पण त्यांच्या माध्यमातून इंडियामध्ये ते नॉलेजसुद्धा स्प्रेडअप केलं जातं. आणि धन्यवाद सागर सर, तुम्ही अशाच अनेक लोकांशी हे करा, इंटरव्ह्यू घ्या, ते आम्ही बघू, आमची मुलं बघतील आणि त्यातून ते इन्स्पिरेशन घेऊन मुलं पुढे जातील. डेफिनेटली त्यांची मेहनत असेल, पण त्यांच्यामध्ये त्यांच्या कोचची मेहनत असेल, पण तुम्ही जे त्यांना प्रोव्हाइड करता गायडन्स, ते कितीतरी पटीने श्रेष्ठ असेल. धन्यवाद सागर सर.